तुझं करण्याचा प्रश्नच नाही.
आहे लग्न मुंबईत होणार आहे.
जर तुझं लग्न माझ्याशी होणार तर. अरे ऑन कर ना, अरे ऑन कर ना. आ तू जरा थांब. ही किती उशीर तयार व्हायला.
आले आले आले. हॅलो. अरे लग्नाची तयारी आहे काय? खाऊ आहे का?
हो हो हो, सुरू करूया.
<laughs> हो.
तर मंडळी, जसं प्रत्येक प्रेमाचं रूपांतर लग्नात होतच असं नाही.
आणि लग्न झालं म्हणजे प्रेम असतंच असंही नाही. <laughs>
एक मिनिट, म्हणजे तुझं माझ्यावर प्रेम नाहीये?
अरे मी मत दिलं माझं.
<laughs> म्हणजे अजून तुझा निर्णय झालेलाच नाहीये, सगळं कन्फ्युजन आहे.
आपण मुद्द्याचं बोलूया
तेच करतोय मी. <clears throat> तर मी बोलू?
आणि ठरलंय तेच बोल. हो.
हा, तर देवाब्राह्मणांच्या साक्षीने, मोठ्यांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सगळ्यांच्या सानिध्यात आमच्या दोघांचा विवाह सोहळा लवकरच संपन्न होणार आहे.
तरीही आपण सगळ्यांनी सहकुटुंब सहपरिवार लग्नाला यायचं हे आग्रहाचं आमंत्रण आणि विनंती. काही दिवसांपूर्वीच भेटलो, ओळख झाली, एकमेकांना आवडलोय, लग्न करतोय.
आणि लग्न तुमच्याशिवाय कसं होणार, त्यामुळे येस.
लग्न बारा नोव्हेंबरला आहे. पत्ता लिहून घ्या. तुम्हाला मुंबई अंधेरी माहिती असेल ना? अंधेरीमध्ये अंधेरी ईस्टला एक कार्यालय आहे.
अगं लग्नासाठी घरचा पत्ता देऊ नको, लग्न पुण्यात आहे. तुम्हाला म्हात्रे पूल माहिती आहे की नाही? म्हात्रे पुलावरून तुम्ही खाली गेलात की साग.
एक मिनिट एक एक मिनिट, काहीतरी कन्फ्युजन आहे, काहीतरी कन्फ्युजन आहे. लग्न मुंबईत करतोय आपण, हे फायनल झालंय. लग्न पुण्यात.
तू वेडी आहेस का? इंटरव्ह्यू आता इंटरव्ह्यूमध्ये कसं वेगळं बोलतेस?
तू आता इंटरव्ह्यूमध्ये अचानक बदललायस. मी सांगितलं लग्न मुंबईत करतोय, पण एक मिनिट, एक एक तू तर भांडण इथे इथे करायचंय का?
आपलं ठरलेलं लग्न कर.
भांडण नको.
एक मिनिट, एक मी काय म्हणतो, मी एक नो, दिवाळीच्या शुभेच्छा देऊया.
हो ठीक आहे, आमचं भांडण चालू राहील.
हा वाद नंतर कॅमेरा <clears throat>
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हे दिवाळी तुम्हाला सगळ्यांना आनंदाची, सुख समृद्धी, समाधानाची आणि आणि भरपूर एंटरटेनमेंटची जाओ.
कमी प्रदूषणाची जाऊ
लग्न बारा तारखेला करतोय, लग्नाला यायचंय. पत्ता नंतर कळवतोय.
कळवतो. तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात तुम्हाला पत्ता सापडेल.